नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धर्माबाबा आत्रम यांच्या मुलीने शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. आज भाग्यश्री आत्रम यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करून तुतारी फुंकण्याचा निर्णय त्यांनी घेतला. भाग्यश्री यांच्या प्रवेशाने त्या येत्या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची चर्चा सुरू झाली. भाग्यश्री आत्रम आत्रम हलगीकर यांचा पक्षप्रवेश आज बारा सप्टेंबर रोजी गडचिरोलीतील अहेरी येथे होणार आहे. दरम्यान धर्माबाबा आत्रम यांनी काही दिवसापूर्वी भाग्यश्री आत्रम यांच्या संदर्भात केलेल्या विधानामुळे सर्वांच्याच भोवया उंचावल्या होत्या. आपल्या लेकीने असा निर्णय घेतल्यास त्यांना खूप वाईट वाटलं आणि त्यांच्या सासरच्या मंडळींना नदीत फेकण्याचा असा पवित्रा धर्मबाबा आत्रम यांनी घेतला होता. मात्र भाग्यश्री आत्रमांनी वडिलांच्या विरोधात जात शरद पवार गटात गटाचा झेंडा हाती घेतला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.